सर्व घंटे बांधले बघ. घोडागाल मंदिर. सर्व या मंदिरामध्ये चारही बाजूला घंटे बांधलेले आहेत. उत्तराखंडातील मंदिर आणि ज्यांचे ज्यांचे नवस पूर्ण झाले ते या ठिकाणी घंटे बांधतात असं म्हणतात. ये मंदिर का नाम क्या है?
गोलूदेव देवता मंदिर.
हं?
गोलजू देवता मंदिर.
हं. गोलूज.
गोलजू देवता मंदिर. गोलू देवता मंदिर.
इसका विशेष क्या है फिर इधर ये मंदिर में?
विशेष यही है, घंटियाँ जिनके मनोकामना पूरी होती है वो घंटियाँ चढ़ाते हैं.
ओके.
और मनोकामना लिख के उस पर चढ़ा के जाते हैं, लिख के बांध के जाते हैं.
नवस पूर्ण करणारे मंदिर असं म्हणतात या ठिकाणी. एक 200-400 पायऱ्या चढून वर जावं लागतं. वर जाताना पहिल्या पायरीपासूनच 5-5, 10-10 किलोचे मोठे मोठे घंटे या ठिकाणी बांधलेले आहे. ठीक आहे का? 900 एवढं नाही.
चलो.
बापरे बापरे, सब घंटी.
चलो काकरे जी, आगे बढ़ो लाइन में.
अरे.
हाँ
जवळपास अर्धा एक एकरवर हे मंदिर आहे आणि या मंदिरात जिकडे बघाल तिकडे सर्व घंटेच घंटे बांधलेले आहे. या ठिकाणी नवस पूर्ण होतात असे म्हणतात. ज्यांच्या मागे कोर्ट कचेरी लागलेली आहे, ज्यांच्या मुलांचे लग्न होत नाही, अनेक समस्या आहे, अनेक आजार आहे, ते या ठिकाणी आल्यानंतर गोलू देवतेला बोलून दाखवतात आणि नवस करतात आणि मग ते नवस या ठिकाणी पूर्ण होतात.
असे या ठिकाणी सांगण्यात येतं. अतिशय सुंदर आणि छान छान मंदिर आहे. मंदिर छोटं आहे, परंतु या ठिकाणी जिकडे बघाल तिकडे सर्वत्र घंटेच घंटे बांधलेले आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे.
एक मिनिट,
भाविक नैनितालला आल्यावर या मंदिरात नक्कीच जातात आणि आम्हाला देखील जे गाडीवाले असतात, आपल्याला माहीत राहत नाही, परंतु हे जे ट्रॅव्हल्स कंपनीवाले आहेत हे आपल्याला या ठिकाणी घेऊनच जातात आणि खूप सुंदर असं मंदिर बघायला भेटतं पहाडावर, लय भारी. आपण या ठिकाणी बघू शकतो मेन मंदिर फोटो काढू देत नाही, परंतु मी या ठिकाणी प्रयत्न करतो आपल्याला दर्शन देण्याचा.
खाली वाकून जावं लागतं. आणि खूपच बघा गर्दी आणि जिकडे बघाल तिकडे सर्व घंटेच बांधलेले.
आणि बघा गर्दी.
मनातली इच्छा पूर्ण करणारं हे मंदिर आहे. छोटं मंदिर आहे. तसं काही नाही.
नवस पूर्ण झाल्यानंतर लहान लहान बालकांना देखील या ठिकाणी घेऊन येतात. आणि बघा आपलं दर्शन आता या ठिकाणी होणार आहे. हे बघा झालेलं आहे आपलं दर्शन समोर.
के देवता है। जय श्री बलदेवाय नमः। 14वीं सदी के देवता हैं, इनको न्याय के रूप में जाना जाता है। बटुक भैरव अवतार स्वयंभू पिंडी रूप में है। जो आप यहाँ पर जो ये घंटियाँ देख रहे हैं, ये मनौती का प्रमाण है। जितने भी आज तक लोगों ने कोर्ट कचहरी, अस्पताल, अपने किसी भी दुख उसमें आया हुआ आदमी यहाँ पर आके उसे अवश्य ही यहाँ पर उसको अपने कष्टों से निवारण मिलता है। आपके सामने ये साक्ष्य दिख रहा है। लोग जो है यहाँ पर अपनी मनौती पूरी होने के बाद कोई भंडारा करवाता है, कोई अपने बड़े बड़े कार्यक्रमों को वो करवाता है, कोई 5 किलो से ऊपर की घंटियाँ बांधता है।
अरे वा, आपका नाम महाराज जी?
राजेंद्र प्रसाद जोशी।
आणि आमचं दर्शन झाल्यानंतर मग आम्ही निघालेलो आहोत खाली. बघा पहाडावर आहे आणि वरून दिसणारं हे दृश्य खूप छान छान आहे. मग छान छान फोटो काढलेले आहे. या ठिकाणी किचन घेतलेले आहे 7-8 मी. ते किचन खूप सुंदर आहेत. प्रत्येक किचनला अशी छोटीशी घंटी आहे. आणि बघा वरून दिसणारं हे दृश्य, नैनिताल शहर लय भारी, या ठिकाणचे पहाड भारी, एकदम मन सुखावलेलं आहे आमचं. आणि भाभीने मीराने देखील काही नवस केला असेल तर तो पूर्ण झाला तर पुन्हा नैनितालला आम्हाला नक्कीच जावं लागणार आहे आणि जाऊ. खूप सुंदर असं हे नैनिताल शहर.